नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर. चला मित्रांनो, बघूया महाराष्ट्र आणि भारताच्या कोणत्या ठिकाणी आपल्याला सक्रिय असे दिसत आहे. तर आपण बघू शकतात, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडूच्या मध्यभागी आणि किनारपट्टीच्या जवळ भागामध्ये आपल्याला एक डिप्रेशन स्थिती निर्माण आहे मित्रांनो. टिटिवा चक्रीवादळाचा राहिलेला अंश आहे मित्रांनो हे आणि याचा साधारणपणे मार्ग असू शकतो. हे अरबी समुद्रात जाणार आणि याच्यामुळे महाराष्ट्रातसुद्धा काही जिल्ह्यामध्ये पाऊस शक्यता बनत आहे. चला मित्रांनो, बघूया नकाशाप्रमाणे. तर येत्या 24 तासामध्ये आपल्याला सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, लातूरचे काही भाग या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्याशा पावसाची शक्यता आहे. तर या काळामध्ये सुद्धा आपल्याला पालघर, नाशिक, धुळे, जळगावचे काही भाग, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला हलक्या मध्यम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो ढगाळ वातावरणासह. आणि महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये हवामान कोरडं राहणार मित्रांनो. संपूर्ण विदर्भ, मराठवाड्याच्या भाग, अहिल्यानगर, पुणे या भागामध्ये पावसाची शक्यता नाही आहे मित्रांनो. आणि महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये थंडीची लाट येणार मित्रांनो. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये बहुतांश पट्ट्यामध्ये तापमान घट होणार, 10च्या खाली असणार तापमान आणि याच्यामुळे महाराष्ट्रात बहुतांश पट्ट्यामध्ये वातावरणात कोरडं असं होणार येणाऱ्या दिवसामध्ये. फक्त मित्रांनो, हे बंगालच्या उपसागरात जे टिटवा चक्रीवादळ निर्माण झाला होता ना, त्याच्यामुळे रावलेला अंश आहे आणि त्याच्या डिप्रेशन, त्याच्यामुळे काहीशा पावसाची शक्यता बनत आहे मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या लगतवरती भाग आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये. तर मित्रांनो, सध्याकरता इतकंच. रोजच्या व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.